Maharashtra Police News 24 .liveमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज 247 विधानसभा मोहोळ या संदर्भात आपण तळे हिप्परगा ह्या ग्रामीणमध्ये आलेलो आहे, ग्रामीण भागामध्ये आलेलो आहे. यातलं यांच्या मतदारामधनं आपण प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी तळे हिप्परगा या ग्रामीण भागामध्ये आलेलो आहे. तत्पूर्वी आपल्या इथं जे संख्या युवकांची संख्या इथं वाढीव आहे, या संदर्भात युवकाकडनं काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं शेरा पटेल.
शेरा पटेल.
हां, अति उत्साहानं सकाळपासूनच मतदार राजांनी मतदानासाठी लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत आणि तळे हिप्परग्याच्या सर्व ग्रामस्थांना मी विनंती करतो की त्यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे एक मताचा अधिकार, जे देशाचं या आपल्या महाराष्ट्राचं भवितव्य बदलू शकतात, असं या गरीब गोरगरीब गरिबांचं मतदान या ठिकाणी बाहेर पडून या ठिकाणी मतदान करावं असे मी त्यांना आवाहन करतो. आणि सकाळपासून मतदान राजाची गर्दी फार प्रमाणे वाढलेली आणि मतदान शांत स्थितीत होत आहे.
आज या भागामधले ग्रामीण भागामधला कोणता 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 विकास ह्या आमदारांनी, चालू आमदाराने केलेला आहे, त्यात पण थोडा आढावा द्या.
आम्हाला 5 वर्षात आमदारच दिसले नाही.
गेलते कुठं आमदार साहेब?
दिसले नाहीत.
असं का म्हणतात तुम्हाला? का म्हणजे का त्याच्या प्रतिक्रिया तुम्ही काय बघितल्यात का? आमदारासोबत आजपर्यंत इथं आले नाहीत का?
आम्हाला फक्त नावच माहिती आहे, आमदारच भेटला नाही कधी आम्हाला.
आमदारांचं फक्त नावच माहीत आहे. या भागाचा विकास झालेला आहे का नाही?
विकासाला आपले स्थानिक नेते आहेत सगळे,
तेच बघतात.
नमस्कार, मी रणजित दुपारगुडे. आज सुट्टीचा दिवस नसून मतदान बजावण्याचा अधिकारचा दिवस आहे, हे फक्त लोक जनतेने मानलं पाहिजे नाही का?
किती टक्के आतापर्यंत मतदान झालेलं आहे?
30% ते 20% पर्यंत झालं नाही का?
आणि या भागामध्ये आता जे आमदार आहेत त्या आमदाराला आपण किती या भागामध्ये लीड देऊ शकता?
आत्ता जर आमचं बघायला गेलं तर खरे साहेबांचाच विजय होईल असं माझं मत आहे नाही का?
Thank you. थोडक्यात आपण आपल्या आमदाराबद्दल माहिती सांगा.
आदरणीय यशवंततात्या माने साहेबांनी गेल्या 5 वर्षात कुठल्याही जातभेद, पक्ष, या गटाचा त्या गटाचा गट तट न करता जो सर्वसामान्य माणूस येईल त्या माणसाचं प्रामाणिकपणे काम करण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्याच ज्या आज त्यांनी विकास जी कामं केलीत त्याच जोरावरती आम्ही आज सगळ्या गावकऱ्यांना मतं मागतोय आणि नक्कीच गावकरी त्यांना चांगल्या मतदानाने विजयी करतील अशी अपेक्षा आहे मला.
आपण या ग्रामीण भागामध्ये आलेलो आहेत. इथले अजून जे युवक राहिलेले होते त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार होतो. आज आपण या युवकांची प्रतिक्रिया थोडक्यात आपण जाणून घेऊया. या भागाची परिस्थिती काय आहे सध्याला?
या भागाची सध्या परिस्थिती विकसित झालेली नाही आहे. तर ह्या जनतेनं आव्हान आहे की देशाच्या विकासासाठी राजू खरे साहेबांना निवडून द्यावे, ही सर्व जनतेना कळकळीची विनंती आहे.
राजू खरे साहेब या भागाचा विकास करतील का?
हो, करतील. आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे आणि आम्हाला गॅरंटी आहे की राजू साहेब आमचे गावचा विकास करतील.
धन्यवाद सर.
आणि चांगल्या प्रकारे मतदान होत आहे. घराघरातनं लोक बाहेर पडालेत. युवक वर्ग सर्वांच्या मागं लागलेला आहे. सगळ्यांना घराच्या मागं काढून मतदानासाठी दाखल करत असेल. तुम्ही आत बघितले असेल, अजून पण किती गर्दी आहे. सकाळधरनं गर्दी हटत नाही. त्यामुळं आणि शांततेतनं सर्व पक्षीय, सर्व समाज, सर्व जातीचे, सर्व समाजाचे लोक इथं आहेत आणि सर्वांनी एक चांगल्या प्रकारे उदाहरण दिलेलं आहे गावाला की सर्व शांततेत व्यवस्थित मतदान करून घेत आहेत. कोणाचं काय नाही, व्यवस्थित सर्वांचं लक्ष आहे, व्यवस्थित मतदान होत आहे.
खूप खूप धन्यवाद sir. Maharashtra Police News 24 dot live cameraman Nagesh Kolsha, Laxman Shapurkar. धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.